आपण मोठे झालो नसतो. अजून अजून काय करता नसतं आलं? हा, वाचता आलं नसतं तर काय झालं असतं बरं? आता समजा तुम्हाला बस स्टँडला गेले तुम्ही आणि तुम्हाला कुठेतरी बाहेर गावी जायचंय, अंमळनेरला जायचंय, तर तुम्हाला अंमळनेर बसमध्ये बसावं लागेल ना? मग तुम्हाला अंमळनेर नावाचं गावाचं नाव वाचता येईल तेव्हाच तर तुम्ही त्या बसमध्ये बसणार. तुम्हाला वाचता आलं नाही तर तुम्ही प्रवास करू शकणार का? नाही. तुम्ही किराणा दुकानामध्ये गेले काहीतरी वस्तू घ्यायला, तुम्हाला जर गणितच येत नसेल, तुम्हाला कोणी शिकवलंच नसेल गणित, आणि तुम्ही त्या दुकानदाराला 100 रुपये दिले आणि 50 रुपयाची वस्तू घेतली, तुम्हाला 50 रुपये परत पाहिजे, बरोबर? तुम्हाला गणितच आलं नाही तर तुम्हाला कळेल का की आपल्याला किती रुपये परत पाहिजे? म्हणजे तुमचं नुकसान होऊ शकतं ना, बरोबर? अजून काय होईल बरं मग? तुम्हाला छान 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 गोष्टींची पुस्तकं वाचता येणार नाही. येतील का वाचता? तुम्हाला छान छान गोष्टींची पुस्तकं वाचता येणार नाही, बरोबर? फक्त जे ऐकायला येईल तेवढं समजेल, पण काही वाचता येईल का? म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर जर पडले तर कुठलीही गोष्ट तुम्हाला जर लिहिता वाचता आलं नाही तर करता येणार आहे का? नाही. म्हणजे तुम्हाला घरातच राहावं लागेल, बरोबर? म्हणजे तुमची प्रगतीच होणार नाही, तुम्हाला काही शिकताच येणार नाही, असं होईल की नाही? बरोबर? म्हणजे तुम्ही आता शाळेमध्ये येताय तर तुम्ही काय केलं पाहिजे? शिकलं पाहिजे. शिकल्यामुळे आपली प्रगती होते ना, आपल्याला सर्व गोष्टी करता येतात. हा, तर मी आज एका शाळेची तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं. मी शेवटी प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, ठीक आहे? कोण आहेत बरं हे? हा, महात्मा फुले. कोण होते हे माहिती कोणाला? कोण होते बरं हे?
Don't look at the
माणूस होते, व्यक्ती होते, अजून काय होते? ते एक समाज सुधारक होते. समाज सुधारक म्हणजे माहिती आहे? नाही. बघा, आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, बरोबर? त्या काळी एवढ्या सुविधा नव्हत्या, त्यावेळी मुलींना शिक्षण मिळत नव्हतं. कोणाला? मुलींना, स्पेसिफिक म्हणते मी. पुरुषांना किंवा मुलांना शिक्षण घेता यायचं नाही, पण त्या काळी मुलींना शिक्षण घेता येत नव्हतं. त्यांना फक्त घरातच थांबावं लागायचं, त्यांना घराच्या देखील बाहेर पडता येत नव्हतं. मग मुलींना शिकता आलं नाही म्हणजे मग काय झालं? त्यांना लिहिता येईल, वाचता येईल का? नाही. म्हणजे मुलींची प्रगती होईल का? नाही. तर हे जे आहेत महात्मा ज्योतिबा फुले, त्यांना क्रांती सूर्य असं देखील म्हणतात. का म्हणतात ते पण नंतर सांगेल मी तुम्हाला. तर महात्मा ज्योतिबा फुले हे एक समाज सुधारक होते. म्हणजे समाज सुधारक म्हणजे त्यांनी काय काम केलं? समाज सुधारण्याचं. समाज म्हणजे काय? ज्याच्यामध्ये आपण राहतो तो समाज, बरोबर? म्हणजे ज्या वाईट गोष्टी असतील त्या त्यांनी समाजातून काढून टाकल्या. आता उदाहरणार्थ समजा एखादा चोर चोरी करतोय तर ती चांगली गोष्ट आहे की वाईट?
मग त्या चोराला समजायचं की अरे बाबा, तू चोरी करू नको. म्हणजे त्यांनी त्या व्यक्तीला समजवलं आणि त्याने जर ते ऐकलं म्हणजे समाज सुधरेल की नाही आपला? तसंच पूर्वीच्या काळी खूप आधी, 176 years ago, म्हणजे 176 वर्षापूर्वी, खूप वर्ष झाले की नाही हे, तेव्हा मुलींना शिक्षण घेता येत नव्हतं. मग ह्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी विचार केला, जर मुलींना शिक्षणच घेता आलं नाही तर प्रगती होईल का? नाही होणार. कारण घरामध्ये आपली आई असते, आपली बहीण असते, यांना जर शिकता नाही आलं तर आपला समाज किंवा आपलं घर तरी प्रगत होईल का? हुशार होईल का? तुमची आई तुमचा अभ्यास घेते, बरोबर? कधी कधी मोठी ताई अभ्यास घेते, तिला जर शिकताच आलं नसतं तर तिने तुमचा अभ्यास घेतला असता का? नाही. तर हे जे होते महात्मा ज्योतिबा फुले, यांनी विचार केला, मुलींना शिक्षण नाही आणि आपण आता मुलींना, स्त्रियांना शिक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले त्यांनी या ठिकाणी दिसताय, त्यांना क्रांतीज्योती असं देखील म्हटले जातं. म्हणजे त्यांनी नुसता विचारच नाही केला की आपण स्त्रियांना शिकवायचं, तर त्यांनी स्वतःच्या घरापासून त्या गोष्टीची सुरुवात केलेली आहे. त्यांनी सगळ्यात पहिले आपल्या बायकोला, जी आपली पत्नी होती, महात्मा ज्योतिबा फुले यांची पत्नी कोण होत्या? सावित्रीबाई फुले. यांना सगळ्यात पहिले शिक्षण दिलं घरामध्ये. त्यांना अ, आ, इ, ई शिकवलं, अ, ब, क, ड शिकवलं, 1, 2, 3, 4 गणित शिकवले. शिकल्यामुळे मग त्यांना वाचता आलं की नाही? वाचता आलं ना? हा, मग त्या चांगली पुस्तकं वाचू लागल्या आणि मग ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की तू आता मुलींना शिकव. कोणाला सांगितलं ज्योतिबा फुलेंनी? कोणाला सांगितलं? हा, सावित्रीबाई फुले यांना सांगितलं की तू मुलांना शिकव. मग आम्ही तुम्हाला शिकवतो म्हणजे आम्ही तुमचे टीचर आहेत की नाही? मग सावित्रीबाई जर मुलींना शिकवतील तर ह्या त्यांच्या काय झाल्या? शिक्षिका झाल्या, टीचर झाल्या. तर आपल्या भारतातील पहिली शिक्षिका कोण होत्या मग? सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांना कोणी शिकवलं? हा, महात्मा ज्योतिबा फुले. मी भारतातील म्हणते, जळगावमधील पण नाही, महाराष्ट्रातील पण नाही, आपला पूर्ण भारत देश. नकाशा पाहिलाय तुम्ही भारताचा? हा, तर या पूर्ण भारतामधील पहिली शिक्षिका कोण होती? सावित्रीबाई फुले, की ज्यांनी मुलींना शिकवण्याचं काम केलं, कारण त्या काळी मुलींना शिक्षण दिले जात नव्हतं. म्हणजे आज मी इथे उभी आहे, ह्या सगळ्या अक्का जे तुम्हाला शिकवू शकताय ते फक्त कोणामुळे? सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी दोघांनी मिळून पुण्याला 1 डिसेंबर, सॉरी, 1 जानेवारी 1848, हा, कोणती तारीख होती?
1 जानेवारी 1848 या वर्षी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मग ती जी पुण्यामध्ये जी शाळा सुरू झाली मुलींसाठी, ती देशातील पहिली मुलींसाठीची शाळा होती. जसं भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण आहे? सावित्रीबाई फुले. तर त्यांनी जी पहिली शाळा उघडली ती देशातील पहिली म्हणते मी, आपल्या भारत देशातील पहिली शाळा कुठे उघडली गेली? पुण्याला. पुण्याला एक भिडेवाडा होता, त्या ठिकाणी ही देशातील पहिली मुलींची शाळा उघडले गेलेली आहे. ठीक आहे, आले लक्षामध्ये? ज्ञान देत होते. बघा, त्यांनी काय म्हटलंय महात्मा फुलेंनी? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. बघा, विद्या म्हणजे शिक्षण. विद्या म्हणजे काय? शिक्षण. विद्येविना मती गेली, मती म्हणजे बुद्धी. तुम्हाला जर शिक्षण नाही तर तुमची बुद्धी चांगली चालेल का? नाही चालणार, बरोबर? म्हणजे विद्या असेल तर आपल्याला बुद्धी येईल. आलं लक्षामध्ये? मती विना नीती गेली म्हणजे विद्या नाही म्हणून तुमची बुद्धी गेली, बरोबर? बुद्धी नाही म्हणजे तुम्हाला चांगलं वाईट समजेल का मग? बुद्धी नसेल तर चांगलं वाईट समजेल? बुद्धी नाही म्हणून तुमची मती पण गेली, म्हणजे चांगलं आहे की वाईट आहे हे तुम्हाला समजलं नाही. मती विना नीती गेली. नीती म्हणजे आपण आचरण कसं करायचं, कसं वागावं हे तुम्हाला कळेल का मग? नाही. नीती विना गती गेली. मग तुम्हाला बुद्धीच नाहीये चांगलं करायचं की वाईट, तर तुमची प्रगती होईल का? म्हणजे तुमची गती वाढेल का? नाही. गती विना वित्त गेले. तुमची प्रगतीच जर झाली नाही तर वित्त म्हणजे आर्थिक गोष्ट, पैसा. पैसा येईल का तुमच्याकडे? नाही. पैसे आले नाही तर आपली इतर आर्थिक गोष्टींची प्रगती होईल का? म्हणजे विचार करा, एकटं आपल्याकडे शिक्षण नव्हतं तर किती गोष्टी नव्हत्या आपल्याकडे, बुद्धी नव्हती, प्रगती नव्हती. आले लक्षामध्ये? आपल्याला चांगलं वाईट समजत नाही बुद्धी नसेल तर. म्हणजे शिक्षण घेणं चांगलं आहे की वाईट आहे? हा, मग तुम्ही सगळे शिक्षण घ्याल, शाळेमध्ये येतात मग तुम्ही तर छान छान शिकायचं, सगळ्यांचं ऐकायचं, ठीक आहे? काय नाव दिसतंय खाली लिहिलेलं? फातिमा शेख. तर बघा, ज्यावेळी सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाला सुरुवात केली त्यावेळी जसं साधारण स्त्रियांना देखील शिकायला मिळत नव्हतं त्याप्रमाणे मुस्लिम स्त्रियांना देखील शिकायला मिळत नव्हतं. तर ह्या फातिमा शेख ज्या होत्या त्यांनी सांगितलं की तुम्ही मला देखील शिक्षित करा, म्हणजे मी देखील माझ्यासारख्या ज्या मुली आहेत त्यांना शिकवू शकेल. तर भारतातील पहिली मुस्लिम शिक्षिका कोण होत्या?
फातिमा शेख हे बऱ्याच जणांना देखील माहिती नाहीये. तर यांनी सावित्रीबाई फुल्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेलं आहे आणि भारतातील जसं सावित्रीबाई फुले ह्या सगळ्यामधील पहिल्या शिक्षिका होत्या, तसं फातिमा शेख ह्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या मार्गदर्शनामुळे भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका बनलेल्या आहेत. त्यानंतर ही मुलगी आहे मुक्ता साळवे. काय नाव आहे या मुलीचं? हा, जसे तुम्ही या शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, तसं सावित्रीबाई फुले यांच्या शाळेमध्ये ज्या पहिल्या मुलीची ऍडमिशन झाली ती कोण होती? ही मुलगी होती ती मुक्ता साळवे. काय नाव होतं तिचं? हा, आणि खूप आधीच्या काळामध्ये मुलींना शिक्षण मिळत नव्हतं, त्यामुळे त्यावेळचे पालक सुद्धा मुलींना शिकायला पाठवायचे नाही. त्यांना असं वाटायचं की ही खूप चुकीची गोष्ट आहे, मुलींनी शिक्षण घेतलं म्हणजे काय, ही खूप चुकीची गोष्ट आहे असं वाटायचं. त्यावेळी जेव्हा सावित्रीबाई फुले जेव्हा घरातून निघायच्या शाळेमध्ये येण्यासाठी, कोणती शाळा सांगितली होती मी तुम्हाला? भिडेवाडा, पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी जेव्हा त्या घरापासून तर शाळेमध्ये यायला निघायच्या, त्यावेळी त्या, इकडे लक्ष द्या, त्यावेळी त्या काळच्या लोकांना ही गोष्ट मान्य होती का मुलींनी शाळेत शिकायचं असं? नाही. तर ते सावित्रीबाईंच्या अंगावर शेण फेकायचे, दगड मारून फेकायचे, त्यांना शिव्या द्यायचे की तुम्ही हे असं करू नका, तुम्ही मुलींना शिकवू नका. तरीही सावित्रीबाई फुले ह्या घाबरल्या नाहीत. त्यांनी त्यांना उत्तर दिलं. कशाने? आपल्या कार्यातून उत्तर दिलेलं आहे त्यांनी. त्यांनी त्यांना दगड मारले तरी त्या थांबल्यात का? नाही. त्यांनी त्यांच्यावर शेण फेकलं तरी त्या थांबल्या का? शिव्या दिल्या तरी त्या थांबल्या का? नाही. कारण ते चांगलं कार्य करत होते. त्यांना माहिती की आपण जे करतोय ते आपण चांगली गोष्ट करतोय. म्हणजे कुठलीही आयुष्यामध्ये कोणतीही चांगली गोष्ट करत असताना आपण कधीच घाबरायचं नाही, पुढे पुढे चालत राहायचं. रस्त्यामध्ये कितीही अडचणी आल्या तरी त्या अडचणींना घाबरायचं नाही. तेच कार्य कोणी केलेलं आहे? सावित्रीबाई फुलेंनी. कोणालाही न घाबरता महात्मा ज्योतिबांच्या फुलेसोबत त्यांनी भारतामध्ये पहिली शाळा उघडली आणि त्यांची पहिली विद्यार्थिनी होती मुक्ता साळवे. मग ही पण घाबरली का शाळेत यायला? हिला पण बरेच जण बोलले असतील ना, अगं तू शाळेत नको जाऊ, काय होणार आहे शाळेत येऊन, असं तसं. तर आज तिची माहिती तुम्हाला इथे मिळाली असती का? मग समजा ही जर शाळेत गेली नसती तर हिचं नाव घेतलं गेलं असतं का इथे? नाही. तर त्या शाळेतील पहिली विद्यार्थिनी कोण होती मग? मुक्ता साळवे. राहील लक्षात? पुढचा फोटो आहे, हे आहेत क्रांतीवीर आहेत हे लहुजी उस्ताद साळवे. काय आहेत त्यांचं नाव?
तर यांना वेगवेगळी युद्ध नीती कला माहिती होती. आता तुम्हाला दांडपट्टा सगळ्यांना माहिती आहे ना, लाठी काठी पण माहिती आहे. तर हे त्या काळी बघा, त्यांच्या हातामध्ये दिसतंय इथे दांडपट्टा येतो काय. तर यांनी काय काम केलं होतं, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये जायचे तेव्हा अनेक वाईट लोक त्यांना मारण्यासाठी, त्यांच्या शाळेमध्ये अडचणी निर्माण करण्यासाठी त्या शाळेजवळ यायचे, दगडफेक करण्यासाठी. मग त्यावेळी हे जे लहुजी उस्ताद साळवे होते यांना लाठीकाठी यायची, दांडपट्टा यायचे, तर मग हे काय करायचे, त्यांचं संरक्षण करायचे त्या छोट्या छोट्या मुलींचं देखील, बरोबर. ज्या शाळेमध्ये यायच्या की कोणी यांना त्रास द्यायला नको, त्यांना शांतपणे शिक्षण घेता आलं पाहिजे, म्हणून त्यांना कोण मदत करायचं, तर लहुजी उस्ताद साळवे. आलं लक्षामध्ये? म्हणजे जेव्हा ही शाळा सुरू झाली, जरी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी ती शाळा सुरू केली होती तरी त्यांच्याबरोबर अनेक लोक त्यांना मदत करण्यासाठी उभे राहिले, जे चांगले होते. जे वाईट होते त्यांना त्यांनी काय केलं, त्रास देण्याचं काम केलेलं आहे, बरोबर. त्या काळात म्हणते मी, आलं लक्षामध्ये? पण ह्या अशा व्यक्तींमुळे त्यांना संरक्षण मिळालं, त्यामुळे त्या पुढे जाऊ शकलेल्या आहेत. कुठलीही चांगली गोष्ट करताना ज्यावेळी एखादा व्यक्ती पाऊल टाकतो त्यावेळी त्याला जेव्हा इतर लोक येऊन मिळतात तेव्हा ते कार्य खूप मोठं होत असतं. आलं लक्षामध्ये? कळलं मग सगळ्यांना? भारतातील, देशातील पहिली मुलींची शाळा कुठे उघडली होती मग? पुण्याला. कुठल्या ठिकाणी? भिडेवाडा. कोणी सुरू केली होती ती शाळा? हा, सावित्रीबाई फुले. कोणाच्या मदतीने? ज्योतिबा फुले. जर ज्योतिबा फुले यांनी शिकवलंच नसतं तर सावित्रीबाई शिकल्या असत्या का? नाही. तर त्यांच्या शाळेतली पहिली विद्यार्थिनी कोण होती?
मुक्ता साळवे.
हा, मुक्ता साळवे. Very good. आणि यांचं नाव काय सांगितलं मी? हा, लहुजी उस्ताद साळवे. तर बघा, ज्या ठिकाणी भारतातील पहिली मुलींची शाळा उघडली गेली आहे तो हा भिडेवाडा दिसतोय तुम्हाला, खूप जुना झालेला आहे तो, त्यामुळे त्याचा असा फोटो आलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी पहिल्या शाळेला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला हा भिडेवाडा बघायला आवडेल का? हा, पण एक गोष्ट लक्षात घ्या, काही गोष्टींमुळे या भिडेवाड्याला पाडण्यात आलेला आहे मागच्या वर्षी 1 डिसेंबरला. कधी? 2023 साली 1 डिसेंबर रोजी ह्या भिडेवाड्याला पाडण्यात आलं. आणि मग पाडल्यामुळे बघा, आपल्या ज्या भारतातील म्हणा किंवा इतर ठिकाणच्या ज्या चांगल्या गोष्टी असतो त्याचं आपण संरक्षण केलं पाहिजे की नाही, बरोबर? आता देशातील ही पहिली शाळा आहे म्हटल्यावर हा भिडेवाडा अजूनही चांगला असायला हवा होता, बरोबर? पण ह्या भिडेवाड्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही आणि ज्या व्यक्तींचं गेलं त्यांनी हा वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो वाचण्यामध्ये यश आलेलं नाही. तर न्यायालयाच्या निर्णयामुळे हा भिडेवाडा पाडण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं स्मारक बनावं. स्मारक म्हणजे माहिती तुम्हाला? असं एक चिन्ह किंवा त्यांचा पुतळा. आता वाडा तर तिथे राहिला नाही, पण सगळ्यांना आठवण पाहिजे ना की या ठिकाणी भारतातील पहिली शाळा उघडली होती. आठवण पाहिजे की नाही सगळ्यांना? हा, तर यासाठी एक चळवळ सुरू केलेली आहे. चळवळ म्हणजे काय माहिती तुम्हाला? आता तुम्हाला जर काही काम करायचं असेल तर तुम्ही चार पाच जण मिळून आकांकडे येतात आणि सांगा, "अक्का, आम्हाला असं असं करायचंय" किंवा "अक्का, स्पोर्ट्स पिरियडला घेऊन चला, आज ग्राउंडवर खेळायला घेऊन चला." एक व्यक्ती येतो का सांगायला? नाही. तुम्ही काय करता, चार पाच जण गोळा होतात, हो ना? म्हणजे काय, एकापेक्षा चार पाच जण आले म्हणजे अक्का जरा हो म्हणून देतील, असं होतं की नाही? हा, मग या ठिकाणी भिडेवाडा जरी आता पाडले गेलेला आहे, तरी या ठिकाणी आठवण म्हणून की या ठिकाणी भारतातील पहिली मुलींची शाळा होती, तर या ठिकाणी ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं स्मारक उभं राहावं अशी चळवळ सुरू केलेली आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळेला वाटतं की चळवळ म्हणजे सभा घेणे, भाषणं देणे, उपोषण वगैरे करणं असं वाटतं की नाही? तर विजय वडवेराव म्हणून सर आहेत, त्यांनी एक चळवळ सुरू केली, मीही त्यातील एक छोटासा भाग आहे. तर त्यांनी कविता माहिती सगळ्यांना? कवितांच्या माध्यमातून ही चळवळ सुरू केलेली आहे. म्हणजे कवितेचा विषय एकच असतो, भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा. या संदर्भामध्ये कवितांचं आयोजन करायचं आणि त्याप्रमाणे ही चळवळ सुरू केलेली आहे. मग चळवळीचं असंही रूप असू शकतं की सभा घेणं, आरडाओरडा न करता, उपोषण वगैरे न करता कवितांच्या माध्यमातून सुद्धा ही चळवळ अशी उभी केली जाऊ शकते. तर मीही त्या ठिकाणी एक कविता सादर केली होती आणि मी कविता सादर करण्याचा कुठलाही चान्स सोडत नाही, म्हणून तुमच्यासमोर एक तीच भिडेवाडा देशातील पहिली मुलींची शाळा या संदर्भात कविता सादर करते. जे मी तुम्हाला सांगितलं ते कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय मी. समजेल मग सगळ्यांना कविता? बोलू नका, ऐका सगळ्यांनी. भिडेवाडा उघडली शाळा मुलींची पहिली, माझ्या सावित्री माईने पुष्प कष्टाची वाहिली, निरक्षर होकड्यांची झाली साक्षर ती फुले, साथ ज्योतिबा सावित्री शिक्षणाचे दार खुले, स्वाभिमान जागविला मन आमच्या माईने, घेऊन या पुढाकार दिला प्रकाश हातीने, कष्ट त्यांना आयुष्यात नाही घेतली माघार, भिडेवाड्यात मिळाला शिक्षणाचा अधिकार, लोक फेकती दगड झेलती हो माथ्यावर, रक्त सांडून स्वतःचे ज्ञानदान वाड्यावर, झेली शेण अंगावर, पण ज्ञानाचा सुवास. माईंमुळे भिडेवाडा देतो ज्ञानाचा हा श्वास. लेकी आहोत माईच्या, झालो सुजाण साक्षर. क्रांतीज्योती माईमुळे दीप लावितो साक्षर. आज तुमच्या समोर माझे मांडले विचार, आली आहे इथवर होता माईंचा आधार. धन्यवाद.